नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता ज्या कोणा महिलांची केवायसी राहिलेली असेल तर अशा महिलांसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. हे दोन काम करा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर आता हे दोन काम कोणते करायचे तुम्हाला, त्याचप्रमाणे जे काही लाडकी बहीण योजनेच्या केवायसी राहिलेल्या आहेत तर अशांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना कोणाला पैसे मिळत नसतील तर अशांसाठी खुशखबर आलेली आहे. तर आता तीन मोठे निर्णय इथं घेण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये केवायसी संदर्भात आहे तीन हजार रुपये, हे दोन तुम्हाला काम करायचे आहे. तर आता पहिला जो निर्णय आहे ते केवायसी संदर्भात आहे. तर यामध्ये महत्त्वाचे जे काही अपडेट आलेले आहेत, तर आता बरेच महिलांनी काय केलेलं आहे, केवायसी करताना चुका केलेल्या आहे. तर क-, पहिले जे काही ऑप्शन होते ते बरेच जणांनी हो केलं, एक ऑप्शन नाही केलं, बरेच गोंधळून गेलेले होते. तर अशा महिलांसाठी खुशखबर आलेली आहे. तर आता तुमचे जर पैसे केवायसीमुळे रखडलेले असेल तर आता तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, तर आता तुम्हाला केवायसी तुमची अंगणवाडी सेविका जे की तुमच्या गावामध्ये आहे ती तुमची ई केवायसी तिथं तुम्हाला करून मिळेल व तुमची ई केवायसी केल्या जाईल. तर आता दुसरा जो निर्णय यामध्ये सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. ज्यांची कोणाची केवायसी होत नसेल तर अशांनी अंगणवाडी सेविकेकडे जी की अपडेटनुसार ती तुमची ई केवायसी करून देतील कोण, अंगणवाडी सेविका. दुसरा जो निर्णय म्हणजे तीन हप्ते म्हणजे सॉरी दोन हप्ते, जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता. तर यामध्ये जी की अपडेट आलेली आहे तर आता अपडेटनुसार इथं तीन हजार रुपये, कशाचे तीन हजार, तर यामध्ये जानेवारीचे पंधराशे, किती पंधराशे आणि फेब्रुवारीचे पंधराशे, तर असे मिळून होतील आपले तीन हजार रुपये जे की डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये. तर आता कोणाला पैसे इथं मिळतील हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता नवीन फॉर्म लवकरच सुरू होणार आहे जे की लाडकी बहीण योजनेचे आहे. तर आता ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये ज्यांची केवायसी इथं पूर्ण आहे, बँक खाते आधारची लिंक आहे, सर्व अटी, अ, जे काही आहे बरोबर आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला दोन कामं करायचे आहेत. पहिले जी अट आहे यामध्ये तुम्हाला तुमची केवायसी करायची आहे. कशाची, बँकची केवायसी वेगळी आहे आणि लाडकी बहिणींची केवायसी वेगळी आहे. हे तुम्हाला केवायसी करून घ्यायचे आहे. बँकची जर तुमच्या बँक पासबुकची जर केवायसी केलेली नसेल तर बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची लाडकी बहीण योजनेची केवायसी वेगळी करून घ्या. कोणती बँक पासबुकची बँकमध्ये जाऊन करून घ्या आणि अंगणवाडी सेविकेमध्ये जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेची केवायसी करून घ्या. त्यानंतर बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही ते तपासून घ्या. I F C code बरोबर आहे का, बँक खाते चालू आहे की नाही, व्यवहार सुरळीतपणे आहे की नाही. तर आता पैसे जे काही लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक गुड न्यूज घेऊन आलेलो. तर आता अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुम्हाला जे की डिसेंबर असेल, नोव्हेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी याचा हप्ता मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. यानंतर चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर. तर आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे इथं येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता फक्त पात्रच महिलांच्याच खात्यामध्ये इथं पैसे इथं येणार आहे. आता ज्यांचं वार्षिक उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे तर अशांना पैसे इथं येणार नाहीत. ज्या महिलांना पहिले संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग अशा योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर तुमचे पैसे आता इथं बंद होणार आहेत. तर अशा लाडक्या बहिणींना पैसे तर मिळणार नाही. त्यानंतर इथे आपलं धाराशिव, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये पैसे तर येत आहे. यानंतर जे जे काही जिल्हे येत आहे इथं प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, यानंतर वर्धा. तर या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. असं नाही की बा सर्व जिल्ह्यांमध्ये एकदाच पैसे तर येतील, टप्प्याटप्प्याने पैसे तर जमा केले जाणार आहे. सोलापूर झाल्याच्या नंतर ठाणे, वर्धा, यवतमाळ, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. तर आता जे काही सर्वसामान्य आता सर्वांनाच पैसे इथं येतील असं नाही. आता जे काही यामध्ये पात्र आहेत तर अशाच महिलांना पैसे तर मिळणार आहे. कोणाला पैसे मिळणार नाहीत तर यामध्ये ज्यांचं मी पहिले सांगितलं होतं, ज्यांचं वार्षिक उत्पन्न वाढ झालेली आहे, ज्यांनी चुकीच्या माहितीच्या माहि-, आधारे फॉर्म भरलेले आहेत तर अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. केवायसी डुप्लिकेट जर नाव म्हणजे बँक पासबुकवर तुमचं वेगळं नाव आहे, आधारवर वेगळं आहे तर अशांचे इथं अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर केवायसीसाठी एक पूर्ण सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर घेऊन आलेलो. तर आता लाडकी बहीण योजनेची केवायसी तुम्ही करू शकता, पैसे या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर आता केवायसीमध्ये जे की तुम्हाला काय चेक केलं जाते, यामध्ये तुमचं नाव बरोबर आहे की नाही, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का, बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही. या योजनेच्या अंतर्गत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर येत आहे. पैसे तुमच्या एस बी आयचं खाते असेल, पोस्टाचं बरेच महिलांनी खातं उघडलेलं आहे, त्यामध्ये तुमचे पैसे तर येतील. पैसे येत नसतील तर तुम्हाला मुख्य कारणे काय असू शकते, सर्वात पहिले म्हणजे तुमच्या लाडकी बहीण योजनेची केवायसी राहिलेली आहे, कशाची लाडकी बहीण योजनेची, त्यानंतर आधार लिंक नसेल, I F C code चुकीचा असेल, स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा तुम्ही तुमच्या बँकेची केवायसी केलेली नसेल, त्यामुळे तुमचे पैसे तर अडकून आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमची जी काही ई केवायसी आहे ते अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करून घेऊ शकता. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुमची लाडकी बहीण योजनेची केवायसी राहिली का व तुम्हाला याचे हप्ते आले की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.